नमस्कार, स्वागत आहे तुमचं पिंपरी चिंचवड न्यूज मध्ये. पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत पिंपरी चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या DivyangBhavan फाउंडेशन इथे इनबेल इंडिया आणि रोहिणी संस्था यांच्या सहकार्याने सुरू करण्यात आलेल्या सेंटर ऑफ एक्सलन्सचं उद्घाटन महापालिका आयुक्त तथा प्रशासक ShekharSingh यांच्या हस्ते आज करण्यात आलंय. महाराष्ट्र शासनाच्या महसूल वन विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराच्या माध्यमातून नागरिकांना विविध शासकीय सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा स्तुत्य उपक्रम हाती घेण्यात आलाय. या उपक्रमाअंतर्गत पिंपरी चिंचवड शहरातील रहाटणी परिसरातील विमल गार्डन मंगल कार्यालय येथे हा उपक्रम आयोजित करण्यात आलाय. या उपक्रमाला आमदार ShankarJagtap यांची प्रमुख उपस्थिती होती. शासकीय सेवांचा लाभ अधिक सुलभ, पारदर्शक आणि त्वरित मिळावा या उद्देशाने राबवण्यात येणाऱ्या या शिबिराचा लाभ पिंपरी चिंचवड शहरातील सर्व नागरिकांनी घेण्याचं आवाहनही आमदार जगताप यांनी केलंय. रावेत परिसरात दरवर्षी पावसाळ्यात पवना नदीच्या पुरामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. या पार्श्वभूमीवर आमदार ShankarJagtap यांनी रावेतमध्ये मजबूत आणि आधुनिक बंधाऱ्याची मागणी केली आहे. पाहणी दरम्यान नागरिकांनी नुकसान, वाहतुकीची अडचण आणि आरोग्य समस्यांची माहिती दिली. पुरापासून संरक्षणासाठी दीर्घकालीन उपाय म्हणून बंधाऱ्याची गरज असल्याचं आमदार जगताप यांनी स्पष्ट केलं. मोशीतील देहू आणि आळंदी रस्त्यावर पिंपरी चिंचवड महापालिकेच्या ई क्षेत्रीय कार्यालयाने अचानक कारवाई करत अठरा हजार एकावन्न चौरस फुटांवरील सोळा अनधिकृत बांधकामे जमीनदोस्त केलीत. पत्राशेड आणि व्यावसायिक बांधकामावर ही मोहीम राबविण्यात आली आहे. ही कारवाई कोणतीही पूर्वसूचना न देता करण्यात आली असून संबंधितांमध्ये खळबळ उडाली आहे. पिंपरी चिंचवड शहरात वीस हजारहून अधिक अनधिकृत पाणी कनेक्शन आढळून आल्याने महापालिकेने नियमिती करण्याची मोहीम सुरू केली आहे. घरमालक आणि व्यावसायिकांना स्वयंघोषणेद्वारे कनेक्शन वैध करण्याचं आवाहन करण्यात आलं असून गैरव्यवहार आढळल्यास कारवाईचा इशाराही देण्यात आलाय. यामुळे पाणीपुरवठा व्यवस्थापन सुधारणार असून महसुलातही वाढ होणार आहे. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा पिंपरी चिंचवड न्यूज.